नमस्कार मित्रांनो, मी नितीन जयकांत जाधव आपल्या सर्व श्रोत्यांचे माझ्या शब्द रंजन या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. नमस्कार रसिकजन हो, ही मानवंदना आहे विनोदाच्या त्या ध्रुवताराला ज्याने मराठी रंगभूमी, मराठी चित्रपट जगवले, फुलवले, हसवले आणि अजरामर केले. ज्याचा विनोद या महाराष्ट्राच्या प्रत्येक मनामनात अजूनही चिरतरुण आहे आणि जिकडे विनोद आहे तिकडे लक्ष आहे. अशा मराठी विनोदाच्या ध्रुवताऱ्याला ज्याने या रसिकांच्या मनावर कित्येक वर्ष अधिराज्य गाजवले आहे आणि सदैव गाजवत राहील. मराठी विनोदाची व्याख्या म्हणजेच laxmikantberde, आमचा लाडका लक्षा. होय, खरंच लाडका, सगळ्या मराठी रसिकांचा लाडका. इतके प्रेम रसिकांनी याआधी कुणाच कलाकारावर केले नाही, कुठल्याच कलावंताला दिले नाही. इतका जवळचा कोणी कधीच वाटला नाही. त्याच्या असण्याच्या आनंदापेक्षा त्याच्या नसण्याच्या भावनेने रसिकांचे डोळे पाणावतात. हसता हसता टचकन डोळ्यात पाणी आणणारा आमचा लक्षा खरंच तो ग्रेट होता, आहे आणि सदैव राहील. आमच्या मनामनात त्याची जागा अढळ आहे. अशा महान कलावंताला, विनोदाच्या ध्रुवताराला ही मानवंदना. लक्षा, विनोदाच्या आकाशातला ध्रुवतारा. या मराठी रंगभूमीवरी तळपणारा तो ध्रुवतारा. या मराठी रंगभूमीवरी तळपणारा तो ध्रुवतारा. विनोद विनोद म्हणतात ज्याला, यानेच उघडला तयाचा पसारा. विनोद विनोद म्हणतात ज्याला, यानेच उघडला तयाचा पसारा. उधळीला विनोद, फुलविला विनोद, याच्या लढीवाळ अभिनयाने. उधळला विनोद, फुलविला विनोद, याच्या लढीवाळ अभिनयाने. शांतेचे कार्टे चालू करून टुरटूर गाजवली कष्टाने. शांतेचे कार्टे चालू करून टुरटूर गाजवली कष्टाने. दाखविले बिघडलेले स्वर्गाचे दार तयाने. दाखविले बिघडलेले स्वर्गाचे दार तयाने. हसवूनी हसवूनी पेटविले रान तयाने. हसवूनी हसवूनी पेटविले रान तयाने. धूमधडाका रंगवता रंगवता बनवाबनवी केली फार तयाने. धूमधडाका रंगवता रंगवता बनवाबनवी केली फार तयाने. धनंजय माने इथेच राहतात का या वाक्याला अजरामर करणारा. धनंजय माने इथेच राहतात का या वाक्याला अजरामर करणारा. हमाल दे धमाल जबरदस्त गाजवूनी एक होता विदूषक गांभीर्याने मांडणारा. हमाल दे धमाल जबरदस्त गाजवणी एक होता विदूषक गांभीर्याने मांडणारा. थरथराट धडाकेबाज दे दणादण, थरथराट धडाकेबाज दे दणादण आणि बाटलीतला तो गंगाराम, आणि बाटलीतला तो गंगाराम झपाटलेला पछाडलेला असे, झपाटलेला पछाडलेला असे, किती सांगावे तयाचे आविष्कार. धडपडणाऱ्या मराठी चित्रपटांना त्याने धडपडताना सावरले. धडपडणाऱ्या मराठी चित्रपटांना त्याने धडपडताना सावरले. थकलेल्या रसिकजनांना हसवून हसवून जागे केले. थकलेल्या रसिकजनांना त्याने हसवून हसवून जागे केले. जगला मराठी चित्रपट हसून हसून मोहरला. जगला मराठी चित्रपट हसून हसून मोहरला. या हसणाऱ्या देवदूताने मराठी रसिक ताजातवाना केला. या हसवणाऱ्या देवदूताने मराठी रसिक ताजातवाना केला. त्याची कॉमेडी म्हणजे त्यालाच जमणारी होती. त्याच्या फक्त एका दर्शनाची रंगभूमी दिवाणी होती. त्याची कॉमेडी म्हणजे त्यालाच जमणारी होती. त्याच्या फक्त एका दर्शनाची रंगभूमी दिवाणी होती. तो हसणारा ध्रुवतारा हसवता हसवता का कोठे हरपला. तो हसवणारा ध्रुवतारा हसवता हसवता का कोठे हरपला. ढगाळलेल्या या रंगभूमीवर काळोख आता पसरला. ढगाळलेल्या या रंगभूमीवर काळोख आता पसरला. का कधी तो गेला कसा, का कधी तो गेला कसा, हसवता हसवता अश्रू देऊनी. का कधी तो गेला कसा, हसवता हसवता अश्रू देऊनी. आठवणी आता तयाच्या हसण्यात जाती रडवूनी. आठवणी आता तयाच्या हसण्यात जाती रडवूनी. सुपरस्टार जरी तो रंगभूमीचा तरी लक्षाच आमची जान. सुपरस्टार जरी तो रंगभूमीचा तरी लक्षाच आमची जान. या रंगभूमीला लढविणारे हसविणारे यशाचे ज्वलंत निशाण. या रंगभूमीला लढविणारे हसविणारे या यशाचे ज्वलंत निशाण. त्याचे असे जाणे जीवाला लागले. त्याचे असे जाणे जीवाला लागले. स्थान त्याचे या हृदयी अढळ राहिले. स्थान त्याचे या हृदयी अढळ राहिले. हसऱ्या आठवणींनी अश्रू, त्याच्या हसऱ्या आठवणींनी अश्रू जैसे नयनी दाटती. त्याच्या हसऱ्या आठवणींनी अश्रू जैसे नयनी दाटती. शांतेच्या त्या कारट्याचे मग हसवून जाई वागणे. शांतेच्या त्या कारट्याचे मग हसवून जाई वागणे. त्या शांतेच्या कारट्याचे मग हसून जाई वागणे.
तर मित्रांनो, मी आताच आपल्यासमोर ही कविता मांडली जी लक्षासारख्या महान विनोदवीरावर केलेली आहे. आपल्याला ती कशी वाटली ती मला कमेंटमध्ये कळवा. कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपली रजा घेतो, भेटूया पुढील कलाकृतीमध्ये. तिथपर्यंत जय शिवराय, जय भीम.